Ekata-Akshaybhasha kathaspardha वीसशे पंचवीस यातील द्वितीय क्रमांक विभागून विजेती कथा, शीर्षक आहे दृष्ट, लेखिका मंजिरी बर्वे. दारावरची बेल वाजली. दार उघडलं तर शेजारची शाळेत जाणारी लिंडा हातात रायटिंग पॅड आणि पेन घेऊन उभी होती. मिस्टर अँड मिसेस जोशी, बरं झालं तुम्ही दोघंही आहात घरात. जागतिक संस्कृती क्लाससाठी आम्ही एक प्रोजेक्ट करतोय. त्यात वेगवेगळ्या देशातील रूढी आणि परंपरांचा अभ्यास करायचा आहे. त्यासाठी काही माहिती गोळा करतोय. पंधरा वीस मिनिटे लागतील साधारण. आहे का तेवढा वेळ तुमच्याकडे? मला मदत कराल? लिंडा उत्साहात चिवचिवत होती. हो, भरपूर वेळ आहे आमच्याकडे आणि तुझ्यासाठी तर नक्कीच. काय विचारायचं आहे ते विचार, मिस्टर जोशी दिलखुलासपणे म्हणाले. ये आत तर ये, छान आईस टी पिता पिता बोलू. आवडतो ना तुला? आज आंब्याचा स्वाद करून बघितला, बघ तुला आवडतो का? मिसेस जोशींनी तिला त्यांच्या सनरूम मध्ये बसवलं. एकदम वेगळा स्वाद आहे हा, कूल, मला आवडला. लिंडाने आईस टीच्या पहिल्या घोटानंतर अभिप्राय दिला. आम्ही हा जो प्रोजेक्ट करतोय त्यात मला इव्हिल I हा विषय मिळालाय. तर भारतात अशा काही समजुती आहेत का? त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? लिंडाने लगेच विषयाला हात घातला. इव्हिल I? Mister जोशींनी हसून मिसेस जोशींकडे पाहिलं. बहुतेक मिस्टर जोशींना याबद्दल फारशी माहिती नसावी, लिंडाला वाटलं. तिने समजवायला सुरुवात केली. एका कागदावर लिहून आणलेली माहिती तिने वाचायला सुरुवात केली. बहुतेक तिच्या शिक्षिकेने लिहून दिली असावी. जगभरच्या बऱ्याच संस्कृतींमध्ये ही संकल्पना आहे. कुणाला काही कारणाने एखाद्या व्यक्तीबद्दल मत्सर निर्माण झाला तर मत्सरामुळे त्यांची नजर नकारात्मक होते आणि त्यामुळे ज्या व्यक्तीबद्दल मत्सर निर्माण झालाय त्या व्यक्तीला त्या द्वेषयुक्त वाईट नजरेपासून इजा होऊ शकते. त्यांचं काहीतरी वाईट होऊ शकतं ही समजूत. मग ती नकारात्मक शक्ती नष्ट करण्यासाठी काही प्रोसिजर्स, क्रिया, कर्म किंवा विधी केले जातात. तेही प्रत्येक संस्कृतीमध्ये वेगवेगळे आहेत. त्याची माहिती गोळा करतेय मी.
लिंडाची गाडी भरधाव सुटली होती. लिंडा, अगं हो हो, इव्हिल I माहीत आहे आम्हाला. भारतीयांमध्ये सुद्धा ही समजूत आहे. त्याला आमच्या प्रादेशिक भाषेत आम्ही दृष्ट लागणं किंवा नजर लागणं म्हणतो, मिस्टर जोशी म्हणाले. मग दृष्ट लागणे आणि दृष्ट काढणे या विषयावर छान चर्चा झाली. दृष्ट कुणी, कधी, कशी आणि कुठे काढायची, कुठले मंत्र म्हणायचे याबद्दल माहिती देऊन झाली. लिंडाच्या सर्व प्रश्नावलीची उत्तरं देऊन झाली. आता अगदी शेवटचा प्रश्न. लिंडा खुशीत म्हणाली. खूप माहिती मिळाली होती तिला. विचार ना, मिसेस जोशी म्हणाले. तुमचा विश्वास आहे या समजुतीवर? लिंडाने विचारलं. मिस्टर जोशी मिसेस जोशींकडे बघून का हसले ते काही लिंडाला समजलं नाही. माझा नाही म्हणून लिही, मिस्टर जोशी खात्रीने म्हणाले. आणि तुमचा मिसेस जोशी, तुमचं काय लिहू? अं, ते थोडं विश्वास कशाला म्हणायचं त्यावर अवलंबून आहे, मिसेस जोशी विचार करत म्हणाल्या. म्हणजे? लिंडा गोंधळली. पर्याय काय आहेत? तीन पर्याय आहेत. आहे, नाही आणि अनिश्चित, लिंडा म्हणाली. मग मला वाटतं अनिश्चित लिही माझ्यासाठी, मिसेस जोशी हसून म्हणाल्या. छान माहिती मिळाली म्हणून खुश होऊन लिंडा दोघांचे मनपूर्वक आभार मानून गेली. तिच्या मागे मिसेस जोशींनी दार लावून घेतलं आणि त्या सोफ्यावर येऊन बसल्या. दृष्ट. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. खूप वर्षापूर्वींची गोष्ट, साजिरीची. ती आठ नऊ वर्षांची असेल. गावात एका वाड्यात अगदी मध्यवर्ती घर. शाळा, सगळ्या प्रकारचे क्लासेस अगदी घराजवळ. भरपूर मित्रमैत्रिणी. घरात जवळजवळ चौदा पंधरा माणसं. वडील एकटे मिळवते. त्यांच्यावर जबाबदाऱ्या खूप. तिचा दादा तिच्यापेक्षा दोनच वर्षांनी मोठा. ती सहा सात वर्षांची होती तेव्हा धाकटा भाऊ झाला छोटू. तो खूप आजारी असायचा. घरात इतकी माणसं आणि आजारी मुलगा. तिची आई घरकामात खूप व्यग्र असायची. साजिरीला द्यायला आईजवळ खरंच वेळ नव्हता. साजिरीची तशी अपेक्षाही नव्हती. ती तिच्या विश्वात आनंदी होती. बाबांना संगीताची खूप आवड. त्यामुळे त्यांनी साजिरीला दहा घरं सोडून असलेल्या गांधर्व महाविद्यालयात गाणं शिकण्यासाठी पाठवलं. तिला गाणं आवडतं की नाही हे न विचारताच. खरं तर तिला नृत्याची खूप आवड होती. पण बाबा म्हणाले, नाच कसला शिकायचा? उद्या लग्न झालं, मुलं झाली, कुठे चार माणसं जमली काही कारणाने की म्हणतील तुम्ही छान गाता असं कळलं, एखादं गाणं म्हणा ना, एखादा नाच करून दाखवा की, असं म्हणतं का कोणी?
आणि एका ठराविक वयानंतर चांगला दिसतो का नाच? आता तिला हे पटलं असं बिलकुल नाही. पण बाबांसमोर कोण बोलणार? आई सुद्धा ज्यात त्यात पडत नसे. तिला वेळच नव्हता. तिला या बाबतीत काय वाटत होतं हे साजिरीला कधी समजलंच नाही. तर असा साजिरीचा गायनाचा क्लास सुरू झाला. आसपासची मुलं मुलीही जात तिथे, त्यांच्याबरोबर ती सुद्धा. क्लासचं वार्षिक संमेलन जवळ आलं. साजिरीला खूप कार्यक्रमात घेण्यात आलं. एका एकांकिकेत तिला वनराणीची मुख्य भूमिका देण्यात आली. एका राधाकृष्णाच्या संगीतिकेत ती राधा होती प्रमुख भूमिकेत. सुरुवातीला जवळजवळ प्रत्येक नाचात तिला घेण्यात आलं. पण मग कॉस्ट्युम बदलायला वेळ नाही या तांत्रिक अडचणीमुळे काही नाचातून तिला बाहेर काढण्यात आलं. गायनाच्या क्लासमध्ये असलेली ही मुलगी एकाही गाण्यात नव्हती. तिला तेव्हा त्याचं काही वाटलंही नव्हतं. पण आता पन्नास वर्षानंतर ती मागे वळून बघते तेव्हा तिला त्याचं हसू येतं. ते दिवसच असे होते की मुलं बाहेर खेळत असायची, एका घरातून दुसऱ्या घरात जायची. मुलं नक्की कुठे आहेत याचा घरातल्यांनाही पत्ता नसे. क्लासही जवळच, त्यामुळे साजिरी रोज संध्याकाळी इतर मुलांबरोबर प्रॅक्टिसला जाते याचाही घरात कुणाला पत्ता नसावा. प्रत्यक्ष प्रोग्रामच्या दिवशी आज गॅदरिंग आहे असं सांगून इतर मुलांबरोबर ती गेली. घरात एवढी माणसं, पण हिचा कार्यक्रम बघायला घरातून कुणीही आलेलं नव्हतं. तू कशात भाग घेतला आहेस का असंही तिला कुणी विचारलं नव्हतं. दादा मात्र आला होता. तोही तिचं काम बघायला आला होता की आसपासची इतर मुलं निघाली म्हणून त्यांच्याबरोबर निघाला होता हे तिला किंवा त्यालाही आठवत नाही. कार्यक्रम खूप छान झाला असावा. साजिरीचं, तिच्या कामाचं, तिच्या दिसण्याचं त्या दिवशी फारच कौतुक झालं. शिक्षक, क्लासमधले सिनियर विद्यार्थी, ज्यांनी हे कार्यक्रम बसवले होते, वाड्यातली आणि आसपासची मुलं, त्यांचे पालक, सर्वांनीच तिचं अभिनंदन केलं. त्या दिवशी ती हवेत तरंगत होती. तिच्याच वर्गातली क्लासमध्ये येणारी आणि अगदी जवळ राहणारी प्रेमाही कार्यक्रमात होती. तिच्या घरातले सर्वजण आले होते कार्यक्रमाला. कार्यक्रम संपल्यावर प्रेमाच्या आईने खूप कौतुक केलं साजिरीचं. तिला जवळ घेऊन तिचा गालगुच्चा घेतला, तिची कौतुकाने पापी घेतली. म्हणाली, खूप छान काम केलंस आज. वनराणी शोभलीस अगदी. लांब सडक काळेभोर केस, त्यावर माळलेली फुलं, किती सुंदर दिसत होतीस त्या हिरव्यागार साडीत आणि त्या फुलांच्या दागिन्यात.
राधेचा अभिनय आणि नृत्य पण छान केलंस, उठून दिसलीस सर्वांच्यात. आज घरी गेलीस की आईला सांग दृष्ट काढून टाकायला तुझी. मी सांगितलंय म्हणावं, विसरू नकोस हा. साजिरीने घरी येऊन तिचा कार्यक्रम किती छान झाला ते सर्वांना सांगितले. तिचा स्वभाव मुळातच खूप बडबड, जरा जास्तच, त्यामुळे तिच्या बोलण्याकडे कुणी लक्षच द्यायचं नाही. तसंच झालं. तिचं बोलणं कुणी ऐकूनच घेतलं नाही. आईला तिने सांगितलं प्रेमाच्या आईचा निरोप दृष्ट काढण्याबद्दल. आई नेहमीप्रमाणे कामात होती. तिने सवयीप्रमाणे हो हो छान म्हटलं, बहुधा न ऐकताच. दोन दिवसांनी साजिरी प्रेमाकडे खेळायला गेली तेव्हा प्रेमाच्या आईने परत कौतुक केलं. काढली का ग आईने दृष्ट तुझी? नाही अजून, साजिरी ही सहजपणे म्हणाली. म्हणजे निरोप नाही सांगितलास का माझा? प्रेमाच्या आईने आश्चर्याने विचारलं. सांगितलं की. आठवडा गेला. या दरम्यान दरवेळी प्रेमाकडे गेलं की प्रेमाची आई विचारायची, दृष्ट काढली का ग आईने? म्हणून साजिरीचं उत्तरही तेच असायचं. या दरवेळी हा प्रश्न का विचारतात? दृष्ट कशासाठी काढायची? यात काय होतं दृष्ट काढल्याने? असले प्रश्न साजिरीला बिलकुल शिरले नव्हते. ती तिच्याच नादात होती. दहा दिवसांनी शेवटी प्रेमाच्या आईने साजिरीला बसवलं. स्वतःच कौतुकाने तिची दृष्ट काढली. तिच्या तोंडात साखर भरवली. पुन्हा एकदा तिला जवळ घेतलं. तिचा गालगुच्चा घेतला. खरं तर साजिरीला हे कशासाठी चाललंय काहीच माहीत नव्हतं. फक्त कुणीतरी आपलं कौतुक करतंय, आपल्यासाठी विशेष काहीतरी करतंय हे जाणवलं होतं. प्रेमाच्या आईबद्दल एक जवळीक वाटली होती. त्यानंतर पुढच्याच वर्षी साजिरीच्या आईवडिलांनी ती जागा सोडली. गावाबाहेर बंगला बांधला. साजिरीची शाळा बदलली, गाण्याचा क्लास बदलला, मित्रमैत्रिणी बदलले, सगळंच बदललं. अधूनमधून कधी गावात गेलीस तर जायची ती प्रेमाकडे. प्रेमा घरी नसली तरी प्रेमाच्या आईला भेटायची. त्याही अगदी आस्थेने तिची, घरातल्यांची चौकशी करत. काही वर्षांनी तेही बंद झालं. संबंध जवळजवळ तुटलेच. साजिरीचं लग्न झालं, ती अमेरिकेत स्थायिक झाली. अशीच तीन चार वर्षांनी परत आली होती. आजीशी गप्पा मारत होती. आजी तिला नातेवाईकांच्या बातम्या पुरवत होती. कुणाचं लग्न झालं, कुणाला बाळ झालं, कोण काय शिकलं, कुणाचं कुणाशी पटत नाही, कोण आजारी आहे आणि अशाच कितीतरी. तुला तुझ्या गावातली मैत्रीण प्रेमा आठवते का ग? तुला माहित आहे तिची आई वारली. आजीने अगदी सहज म्हणून सांगितलं. कधी? खूप आश्चर्याने साजिरीने विचारलं. त्यांचं जायचं वय नक्कीच नव्हतं. पन्नाशी उलटली असेल फार तर.
गेल्या वर्षीच. मलाही लगेच कळलं नाही आणि त्यातही वाईट म्हणजे तिने आत्महत्या केली म्हणे. जाळून घेतलं स्वतःला. का केलं असं, काय दुःख होतं बिचारीला कुणास ठाऊक. पुढे काही कळलंच नाही, आजी सांगत होती. साजिरीला हा धक्का होता. खरं तर अनेक वर्षात तिला त्यांची आठवण सुद्धा झाली नव्हती, पण ही बातमी ऐकून ती सुन्न झाली होती. पुढचे चार दिवस पुन्हा पुन्हा ती त्यांचा विषय काढत होती. तुला प्रेमा सुद्धा आठवत असेल असं मला वाटलं नव्हतं, तर इतक्या वर्षानंतर तिच्या आईबद्दल इतकं वाईट वाटतंय तुला? आईला आश्चर्य वाटत होतं. साजिरीने तेव्हा प्रथमच आईला ती गोष्ट सांगितली, त्यांनी दृष्ट काढल्याची. आईला हे सगळं नवीनच होतं. तुझा विश्वास आहे या दृष्ट वगैरे प्रकरणावर? हे कधीपासून? आईला वेगळीच साजिरी दिसत होती. हे वार्षिक संमेलन झालं केव्हा? साजिरीने मला निरोप सांगितला केव्हा? ही दृष्ट नक्की केव्हा काढली गेली? आईला काहीच आठवत नव्हतं. तुला आठवत आहे ना, घरात इतका धबडगा, इतकी माणसं, इतकं काम, सोवळं ओळं, सण वार आला गेला, त्यातून छोटूचं आजारपण, डॉक्टर, औषध, हॉस्पिटलमध्ये ने आण. मी तरी कुठे कुठे पुरी पडणार होते. तूही आपणहून आली नसशील सांगायला. हट्ट केला असतास तर कदाचित आलोही असतो आम्ही कार्यक्रम बघायला. आई बोलत होती. मग जरा थांबून खेदानं म्हणाली, हे आता म्हणायचं, त्या दिवशी नेमकं काय चाललं होतं कुठे माहितीये मला. जमलं असतंच असंही नाही. त्यातून दृष्ट वगैरे गोष्टींवर माझा कुठे विश्वास होता. आईला थोडं अपराधी वाटत होतं. आई, खरं सांगू, तेव्हाही वाईट वाटलं नव्हतं मला. आपले आई वडील छोटूत बिझी असतात, त्याला त्यांची जास्त गरज आहे हे माहीत होतं ना मला. असा हट्ट करायचा असतो हे गावी सुद्धा नव्हतं. तुझा राग तेव्हाही आला नव्हता, आजही नाही. तसंही गावातल्या इतर मैत्रिणी तरी कुठं आठवतात मला सारख्या, मग त्यांच्या आया कुठून आठवणार. पण ती दृष्ट काढली ना त्यांनी त्या दिवशी माझी, तर एक नाजूक बंध तयार झाला ग त्यांच्याशी. त्यात प्रेमाही नव्हती. आजही दृष्ट लागण्यावर, त्यामुळे काहीतरी वाईट होऊ शकतं म्हणून ती काढण्यावर माझा विश्वास नाही. पण त्या दिवशी आपण कुणीतरी खास आहोत अशी जाणीव त्यांनी मला करून दिली ना, ते फार भावलं मला. नेहमीच लक्षात राहिलं. मुलीच्या मैत्रिणीचं सुद्धा इतकं निर्व्याज कौतुक करणारी स्त्री, त्यांचा शेवट इतक्या लवकर आणि अशा तऱ्हेने नको होता व्हायला. साजिरी हळहळून बोलत होती. आई आणि आजी आश्चर्याने ऐकत होत्या. ही गोष्ट अजून साजिरीच्या लक्षात आहे, तिच्या मनातली एक हवीशी जागा बनून राहिली आहे आणि आपल्याला यातलं काहीही माहिती नाही याची त्यांना खंत वाटली.
प्रेमाच्या आईने सुद्धा ही गोष्ट आपणहून आई किंवा आजीला कधी सांगितली नव्हती. आपणही आपल्या मुलीला दिलेल्या सुंदर जाणीवेबद्दल तिचे आभार मानू शकलो नाही. आपल्या मुलीच्या मनाचे हे कंगोरे आईलाही प्रथमच दिसत होते. आज पन्नास वर्ष उलटून गेली आहेत या गोष्टीला. साजिरी आता स्वतः आजी झाली. तिच्या अमेरिकन नातवंडांची ती हौसेनं दृष्ट काढते. तिची अमेरिकेत जन्मलेली आणि वाढलेली मुलगी, अमेरिकन गोरा जावई सुद्धा येऊन बसतात दृष्ट काढून घ्यायला. या गोष्टींवर विश्वास नसलेला तिचा नवरा तटस्थ नजरेने किंवा थोडंफार नाराजीने बघत असतो हा वेडेपणाचा सोहळा. एकदा असंच तिनं नातवंडांना दृष्ट काढायला बसवलं. नवऱ्याची नाराजी नेहमीप्रमाणे तिच्या नजरेने टिकली. तिने मग त्याला त्या गॅदरिंगची आणि प्रेमाच्या आईची गोष्ट सांगितली. त्याला समजावत म्हणाली, कौतुक करायची ही एक पद्धत समज रे. आता वाढदिवसाला ओवाळतो आपण, हॅपी बर्थडे गाणं म्हणतो, केक कापतो, मेणबत्त्या विझवतो, ग्लासला ग्लास आपटून चिअर्स म्हणतो. त्याने तरी काय होतं? वाढतं का खरंच आयुष्य? येतं का भाग्य लगेच धावून आपल्याकडे? कुणीतरी आपलं कौतुक केलं, आपल्याला खास असण्याचं फिलिंग दिलं, एवढंच ना? मग नवऱ्याला थोडं पटतंय असं दिसल्यावर पुढे म्हणाली, अरे आपल्या मुलीलाही वाटतं मी तिच्या मुलांची दृष्ट काढते, याचा अर्थ माझ्या नजरेला ती सुंदर, हुशार, परफेक्ट म्हणजे अगदी दृष्ट लागण्यासारखी वाटतात म्हणून तीही खुश होते. मलाही त्या निमित्तानं माझं ते वार्षिक संमेलन आठवतं, त्यात माझ्या कामाला मिळालेली दाद आठवते, माझं झालेलं कौतुक आठवतं, प्रेमाच्या आईने काढलेली दृष्ट आठवते. तुला माहीत आहे ना, अजूनही मी भारतात गेले की माझी मोठी आत्तेबहीण साक्षेपाने माझी दृष्ट काढते. खूप धडाडीची आहेस, खूप काही मिळवलंस आयुष्यात, कौतुक वाटतं तुझं, असं छान बोलते. तिचं प्रेम दिसतं रे मला त्या कृतीत. नाही तर दृष्ट वगैरे काही नसतं हे माहीत नाही का मला? आणि असलं त्यात तथ्य अगदी तरी माझ्यात दृष्ट लागण्यासारखं काही नाही हे पक्क माहीत आहे मला. क्षणभर साजिरीच्या चेहऱ्यावर मिश्किल हास्य उमटले. ती त्याला चिडवत म्हणाली, आणि एक सांग, असल्या अंधश्रद्धांवर विश्वास नाही ना तुझा? मग एकदा भारत पाकिस्तान क्रिकेट मॅच सुरू झाली की ठरलेला शर्टच घालायचा, ठरलेल्या खुर्चीतच बसायचं आणि मग तुला उठता येत नाही म्हणून मी सगळं तुझ्या हातात आणून द्यायचं. याला काय म्हणतोस रे तू? बोल. तिच्या या वक्तव्यावर नवराही मनापासून हसला. म्हणाला, चला मिसेस साजिरी जोशी, आज मीही बसतो नातवंडांबरोबर. काढा माझी पण दृष्ट, मला सुद्धा बघू दे असं काय स्पेशल फिलिंग.